नमस्कार मी प्रतीक्षा डीएनए मराठी मध्ये आपलं स्वागत जे काही ठेकेदारी मिळवण्याकरता आणायची आपल्या बगलण्याकरता आणायचे कोणाचे ठेकेदार किती आहेत त्या ठेक्यातून काय करताय किती भांगाराचा माल विकताय हे वेळेस मी सांगेल तुम्हाला तुम्हाला सांगण्याची गरज नाही त्याचा मी काय बंदोबस्त करता करेल परंतु मुद्दा ठेकेदारी निर्माण करण्याकरता निवडणूक राहील आज माझी चर्चा झाली ज्यावेळी नागपूरला नगरला आणि रत्नागिरीला ज्यावेळेस मेक इन इंडियाच्या माध्यमातून जेव्हा तर आनंद आदरणीय मोदी साहेब प्रयत्न करतायत तर डिफेन्सचा मोठा क्लस्टर संरक्षण उत्पादन लागणारे जेवढे कारखाने आहेत ते या आपल्या नगर जिल्ह्यामध्ये ते कारखाने आणून केवळ कारखानदही सुरू होणार नाही माझा प्रयत्न काय आहे या जिल्ह्यातल्या तरुणांना या जिल्ह्यात रोजगार मिळाला पाहिजे ही त्या पाठिंबाची भूमिका